साल 1896. पुण्यात प्लेगची साथ पसरली. प्लेगचं निदान होत नव्हतं. रोजचे जाणारे हजारो बळी पाहून त्रस्त सामान्य जनता भांबावून गेली होती. काय करावं सुचेना. तेव्हा गरीब सामान्य जनतेचे हाल पाहून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी ही जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली. घरदार सोडून पुणे शहराजवळील ससाणे यांच्या माळावर हॉस्पिटल सुरू केलं. सावित्रीबाई स्वतः रोग्यांना धीर देऊ लागल्या. त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटू लागल्या. कुटुंबियांना आधार देऊ लागल्या. आणि एक दिवस रोग्यांसोबत राहून सावित्रीबाईंना प्लेगची लागण झाली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला.
महाराष्ट्र सरकार में मंत्री Jitendra Awhad कोरोना पॉजिटिव पाए गए हैं.
Jitendra Awhad has also tested positive for COVID-19.
गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड हे मंगळवारी रात्री हॉस्पिटलमध्ये
Jitendra Awhad, उनके कोरोना पॉजिटिव पाए जाने की खबर है.
बहुतेक आपण जगलो नाही हा विचार मनात आला आणि तो दिवस आठवला. 21 मार्च 2020.
आज रात 12 बजे से संपूर्ण देश में संपूर्ण लॉकडाउन होने जा रहा है.
भारतात एका दिवसासाठी लागलेलं लॉकडाऊन पुढे 6 महिने राहिलं आणि कोविडच्या दुसऱ्या लाटेत पुन्हा एकदा लोकांना जेरबंद करून हजारो बळी घेऊन गेलं. माझे लोक माझ्यासमोर दगावताना मी नाही पाहू शकत. म्हणून पहिल्या दिवसापासून घराबाहेर पडलो. लोकांमध्ये राहून लोकांचा झालो. माझ्या शहरावर येणारं प्रत्येक संकट झेलण्यासाठी मी समर्थ आहे. म्हणूनच शहरात ठिकठिकाणी कम्युनिटी दवाखाने सुरू केले. डॉक्टर, पोलिसांना लागणारी प्रत्येक गोष्ट जीवाची बाजी लावून त्यांना मिळवून दिली. कारण त्या काळात खरे योद्धे ते होते, मी केवळ निमित्त मात्र होतो. घर असो किंवा बेघर, माझ्या प्रत्येक बांधवाच्या बहिणीच्या घरात चूल पेटत राहावी यासाठी ठिकठिकाणी अन्नधान्यांचं वाटप केलं. रस्त्यावर राहून हातावर पोट पोसणाऱ्या मायबाप जनतेसाठी कम्युनिटी किचनच्या माध्यमातून दररोज 80,000 लोकांच्या उदरनिर्वाहाची जबाबदारी स्वीकारली. वेळोवेळी वेगवेगळी औषधं, रेमडेसिवीर किंवा ॲक्टिमेरा इंजेक्शनचा पुरवठा गरजू रुग्णांना मोफत केला. सरकारने दिलेल्या नियमांचं पालन करत प्लाझ्मा दान, रक्तदान, आरोग्य शिबिरांचं आयोजन केलं. कोविड हेल्पलाईनच्या माध्यमातून 24/7 जनतेच्या संपर्कात राहिलो. शहरातील रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन खारी गावात अद्ययावत हॉस्पिटलची उभारणी केली.
घरात कोंडून राहिल्यामुळे भांबावलेल्या जनतेला सावरण्यासाठी पोलिसांसोबत राहून नागरिकांना सतर्कतेचं आवाहन केलं. कोविडमुळे दगावलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना त्यांचे अंत्यसंस्कार करण्याची देखील परवानगी नव्हती. अशा वेळी त्या रुग्णांच्या अंत्यविधीची संपूर्ण जबाबदारी स्वीकारून त्या त्या धर्माप्रमाणे त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. मी त्यांना वाचवू शकलो नाही हे शल्य मनात अजूनही आहे. पण कोविडवर अँटीव्हायरस लस सापडल्यानंतर माझ्या शहरातील नागरिकांसाठी वॅक्सिन आयात करण्याची मागणी करून माझ्या प्रत्येक बांधवाला लस मिळेल अशी सोय लावून लसीकरणाचा वेग वाढवला. महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी माझ्या कार्याची दखल घेत शहर व्यवस्थापनाचं कौतुक केलं. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा आणि क्रांतीज्योती सावित्रीबाईंचा विचार घेऊन काम करत असताना मलाच कोविड केव्हा झाला हे कळलं देखील नाही. जीव गेला तरी बेहत्तर, पण हे कार्य थांबू दिलं नाही. कालांतरानं प्रकृती अजून गंभीर झाली. ज्युपिटर हॉस्पिटलमधून मला फोर्टिस हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं.
तिथे दाखल झाल्यापासून मी बायपॅपवर होतो.
पुढे परिस्थिती इतकी टोकाला गेली की मला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. हळूहळू शरीरातले त्राण निघून जात होते. त्या मिटलेल्या डोळ्यांच्या पल्याड मला हेच विश्व दिसत होतं. माझी अवस्था बिकट झाल्यानंतर माझ्या जनतेनं हे युद्ध स्वतःच्या हाती घेतलं. या आजारातून उठून उभं राहण्यासाठी माझ्यासाठी हीच प्रेरणा होती. जनतेनं या विश्वसंकटावर मात करताना सावित्रीबाईंचा एक विचार मनात आला. प्रत्येक जण या युद्धात जगण्याचा प्रयत्न करतोय, जगवण्याचा प्रयत्न करतोय. कारण जगलो तरच लढू आणि लढलो तरच जिंकू. तेव्हा त्या एका विचारानं, जनतेच्या स्वाभिमानानं वेगळंच बळ मिळालं मला आणि कोरोनावर मात करून शहर आरोग्याच्या छायेत पुन्हा विसावलं. आज मी तटस्थपणे या गोष्टी पाहतो तेव्हा एक जाणवतं, रण कोणतंही असो, वीर होऊन लढता आलं पाहिजे. संकटावर मात करत पुन्हा एकदा जिंकता आलं पाहिजे. मला आता माझ्या लोकांसाठी जगायचंय आणि पुन्हा कधी असं संकट माझ्या शहरावर आलं तर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जनतेला समर्पित व्हायचंय. कारण माझी नाळ जोडली गेली आहे माझ्या जनतेशी. इमान आपलं कामाशी.